तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आज गारलेवाडी मैदानामध्ये विठ्ठल नानाच्या तेज्या आणि विराटचं निर्विवाद वर्चस्व. तर ते कसं, तर ते कोणत्या गटात पळाले, कोणत्या सेमीत पळाले, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 22 मार्च 2025 आज गारलेवाडी येथे एक बैल एक आदत हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजेच विठ्ठल नानांचा तेज्या आणि विराट आपल्याला पळताना दिसले. तर तेजा आणि विराट आपल्याला गट क्रमांक 2 मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेजा आणि विराटने विजय प्राप्त केला आणि सेमी फायनलसाठी पात्र ठरले. तसेच सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 3 वर आपल्याला पळताना दिसले. तर ह्या सेममध्ये तेजा आणि विराटने सुट्टा निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्र ठरले. आणि फायनलमध्ये देखील तेज आणि विराट आपल्याला तास क्रमांक 2 वर पळताना दिसले. तर ह्या फायनलच्या फेऱ्यात तेजा आणि विराटने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला आणि आजच्या गारलेवाडी येथे पार पडलेले एक बैल एक आदत मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर आज तुम्हाला तेजा आणि विराटचं स्पीड कसं वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा.